तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉग सोबत. तर मित्रांनो, आज जातो आहेत आम्ही चांदवडला. तर पेपर आहे, तर पेपरसाठी जातो आहे. तर आपल्याला जायचं आहे गणपती मंदिरात, त्याच्यानंतर रेणुका देवीच्या मंदिरात पण जायचं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करत राहा आणि चॅनलला कोणी नवीन झालं असेल तर चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत चला. तर चला आपण डायरेक्ट भेटूया गणपती मंदिरामध्ये. तर मित्रांनो, आता आलेलो आहे गणपती मंदिराच्या गेट जवळ, बघू शकता. चालेल. तर मित्रांनो, पोहोचलो आम्ही आता इथं पार्किंगमध्ये. तर मित्रांनो, आता आलेलो इकडे मस्त गेटमध्ये.
रेंजचा प्रॉब्लेम पूर्व रेंजचा प्रॉब्लेम.
तर मित्रांनो, आलो आतमध्ये. इकडे बाहेरचा परिसर चांगला बोले खूप. तर जवळपास बरं आपण.
तर मित्रांनो, दर्शन वगैरे करून आणि आता इथे निघालेलो आहेत. तर चला,
तर मित्रांनो, फायनली पेपरच्या ठिकाणी पोहोचलेलो आहेत, म्हणजे SMG कॉलेजमध्ये पोहोचलेलो आहेत. आणि बघू शकता इकडे पूर्ण गेट वगैरे आणि पूर्ण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण कॉलेज एक्सप्लोअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ही आहे कुंड, एक विहिरी टाईप, भल्ली मोठी एक विहीर म्हणजेच एक कुंड तयार केलेला आहे त्यांनी, खूप मस्त आहे. आणि इकडं पूर्ण कॉलेज एकदम एक नंबर, कॉलेजचं डेकोरेशन वगैरे खूप मस्त केलेलं आहे. आणि सर्वात भारी म्हणजे विषय झाडं वगैरे, एकदम थंडगार हवेचं ठिकाण आहे आणि बसण्या उठण्यासाठी पण भरपूर जागा आहेत. आणि बघू शकता इकडं पूर्ण कॉलेज आणि तिथं खाण्यापिण्याची सोय वगैरे सर्व गोष्टी तिथं अवेलेबल आहेत. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण कॉलेज कव्हर करणार आहे. आणि ही आहे पार्किंग, जे पण मुलं बाहेरून पेपरला येत असतात तिथे, तर ते इथे गाड्या पार्किंग करत असतात. आणि या आहेत शाळेच्या स्कूल बस.
कोण आबा का? हा. तर मित्रांनो, आता इथून कॉलेजवरून निघालेलो आहे, बघू शकता मागे. तर चला, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. चल.
काय खास खावायचं की? तर मित्रांनो, नारळ पूजा वगैरे घेतलेली आहे आणि आता चालू आहे मंदिरामध्ये. इकडून जायचं पडेल. मध्ये आहे गर्दी वाटतं. जय रेणुका माता. ऐ ओ ओ आता येईन. अरे जय बजरंग बली कॉलेज.
रेणुका माऊली, रेणुका माऊली, कल्पवृक्षाची ही सावली, ही संगती सदा धावली.
हे नारळ.
माहूरची ही आई माझी भक्तांना पावली, माहूरची ही आई माझी भक्तांना पावली.
जय रेणुका माता. अण्णा परत. जय रेणुका माता की जय. तर मित्रांनो, नारळ वगैरे फोडलं गेलेलं आहे आणि आता थोडं नाश्ता पाणी वगैरे करूया आणि निघूया इथून. टाइम भरपूर झालेला आहे.
मंदिरात लावून पेपर बाणी ना बरं, म्हणजे अंधारे पडे जाता ना, काही जाता येत नाही मग.
माते वाटर ना पेडा घेऊ.
घेऊ बाबा, करी.
100 100 ना करी घेऊ. 100 राखी ना, मला 100 राखी.
बाय.
आम्ही पैसा पडून जातो या.
नाही रे. तर मित्रांनो, पेढा वगैरे पण घेतला गेलेला आहे. तर चला निघूया आता आपण इथून मस्तपैकी.
पैसा पडून त्या.
तर मित्रांनो, दर्शन वगैरे झालेलं आहे आणि पेढा वगैरे पण घेतलेला आहे आणि निघूया आता इथून. तर मित्रांनो, आपण अजून इथे रेणुका मातेच्या देवस्थानाजवळ आहेत. तर तुम्हाला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला कोणी नवीन असेल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया अशाच एका पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.